मनोज जरांगे पाटील यांनी केलेल्या मागण्या राज्य शासनानं मान्य केल्या आहेत. कुणबी दाखले मिळालेल्या मराठा समाजातील बांधवांच्या सगळ्या सोयऱ्यांनाही कुणबी दाखले मिळणार आहेत. तर शिंदे समितीला मुदतवाढ देण्यास सरकारनं मान्यता दिली आहे. शिवाय मराठा आंदोलनात जे बांधव मृत्युमुखी पडले त्यांना नुकसान भरपाई देण्यात येईल असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जाहीर केलं. या निर्णयाचं सकल मराठा समाजानं स्वागत केलंय. तर भाजप आणि शिंदे गट शिवसेनेच्या वतीनं साखर पेढे वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला.
मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी ऐतिहासिक निर्णय घेतल्याबद्दल आज Kolhapur आतील सकल मराठा समाजाच्या वतीनं दसरा चौकात साखर पेढे वाटण्यात आले. जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला Kolhapur आतील सकल मराठा समाजाचा पाठिंबा होता. राज्य सरकारकडून अपेक्षित निर्णय झाला असून या निर्णयाचं आपण स्वागत करतो असं अखिल भारतीय मराठा महासंघाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष वसंतराव मुळीक यांनी सांगितलं.
आज मुख्यमंत्र्यांना सुद्धा आम्ही सांगितलेलं आहे, जो काही अध्यादेश काढला आहे त्यामध्ये राज्य शासनानं कुठलाही खोट आणता कामा नये. त्यामुळं आज पूर्ण आम्हाला यश मिळाले असं नाही आहे, कारण ज्यांच्या नोंदी या मराठा आहेत त्यांना आरक्षणाचा लाभ मिळणार आहे. त्यांच्यासाठी राज्य सरकारनं कुणबीच्या ज्या स-, ज्या ओबीसीच्या ज्या सवलती आहेत त्या देण्याचं मान्य केलेलं आहे. ही एक आजची जमेची बाजू आहे. त्यामुळं ही जी ओबीसी प्रमाणे फी द्यायची मा-, मा-, मागणी आहे ती पण योग्यरित्या मान्य करावी. या अध्यादेशचा मराठा समाज अभ्यास करत आहे, ज्या काही त्रुटी असतील त्या संदर्भात राज्य शासनानं लवकर निर्णय घ्यावा म्हणून आम्ही फारसा जल्लोष न करता जे जे काही त्रुटी आहेत कुठे राहता कामा नयेत यासाठी राज्य शासनाला सांगतो की परत आम्हाला मुंबईला यायला लावू नका. ठीक आहे.
दरम्यान हलगीचा कडकडाट, जय भवानी जय शिवाजी, एक मराठा लाख मराठाच्या घोषणा देत शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं आनंदोत्सव साजरा करण्यात आला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेल्या शब्दानुसार मराठा समाजाला न्याय मिळाला आहे, त्यामुळे मराठा समाजातर्फे आम्ही त्यांचे अभिनंदन करतो असं नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी सांगितलं.
आणि याचबरोबर इतर समाजातील नागरिकांना कोणता धक्का न लावता अशा पद्धतीनं मराठा समाजाला न्याय देण्याचं सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी शिवसेनेच्या दसरा मेळाव्यामध्ये छत्रपती शिवरायांची शपथ घालून जे काम त्यांनी केलं होतं ते आज करून दाखवलेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्राच्या वतीनं त्यांचं तमाम मराठी माणसाच्या वतीने या ठिकाणी आम्ही अभिनंदन करतो.
मात्र मंत्री छगन भुजबळ यांनी केलेल्या वक्तव्याचा राजेश क्षीरसागर यांनी समाचार घेतला. मंत्रिमंडळात राहायचं आणि लोकांच्या भावना भडकतील अशी वक्तव्य करणं योग्य नाही, त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे योग्य तो विचार करतीलच असंही ते म्हणाले. सायंकाळी भारतीय जनता पक्षाच्या वतीनं Kolhapur आतील महाद्वार चौकात आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी कार्यकर्त्यांनी महायुती सरकारच्या विजयाच्या घोषणा दिल्या. यामध्ये जिल्हाध्यक्ष विजय जाधव, महेश जाधव, राहुल चिकोडे, हेमंत आराध्ये, अजित ठाणेकर, रुपाराणी निकम, संगीता खाडे, गायत्री राऊत, संपतराव पवार यांच्यासह कार्यकर्ते सहभागी झाले होते.
दुसरीकडे राज्य सरकारनं काढलेला अध्यादेश न्यायालयीन पातळीवर टिकणार का याबाबत सर्वसमावेशक चर्चा करून आंदोलनाची पुढील दिशा ठरवली जाईल असं पत्रक सकल मराठा समाजानं काढलंय. मराठा आरक्षणासंदर्भात झालेला निर्णय कोल्हापुरातील मराठा समाजातील नेत्यांना मान्य नाही. कायद्याच्या कसोटीवर टिकणारं आरक्षण मिळालं पाहिजे या भूमिकेवर ठाम राहत रविवारी सर्वसमावेशक चर्चा केली जाईल असं पत्रक सकल मराठा समाजानं प्रसिद्धीस दिलंय.